नमस्कार मंडळी, मी Pravin Ghadi स्वागत करतो तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चिंचपोकळी येथील आमच्या अष्टविनायक क्रीडा मंडळाचं यंदाचं चौऱ्याहत्तरावं वर्ष. या निमित्ताने शुक्रवार चार एप्रिल रोजी मंडळातर्फे विविध स्पर्धा, पारितोषिक वितरण समारंभ आणि इमारतीतील रहिवाशी आणि मित्रमंडळींसाठी स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. शनिवारी पाच एप्रिल रोजी श्री सत्यनारायणची महापूजा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. रविवारी सहा एप्रिल रोजी दुपारी ठीक बारा वाजता महाआरतीच्या तालावर रामजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर सर्वांसाठी रामरोटीचा प्रसाद देखील वाटण्यात आला. संध्याकाळी हरे रामा हरे कृष्णा मंडळाच्या भजनाचं आयोजन मंडळातर्फे केलं गेलं होतं. अष्टविनायक क्रीडा मंडळ ही गेली कित्येक वर्ष विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम वर्षभरात राबवत असतात. तसेच नव्वदच्या दशकातील कडक सहा आणि सात थर लावणारा चिंचपोकळीतील एक नावाजलेला गोविंदा पथक अशी मंडळाची ओळख आहे.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
अशा प्रकारे यंदाचा अष्टविनायक क्रीडा मंडळाचा हा चौऱ्याहत्तरावा रामजन्मोत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडला. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.